नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग चौतीस. हे बघा मिस्टर जोशी, तुम्हाला जर तुमच्या बायकोचा फोन आला, त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला तर आम्हाला कळवा, नाहीतर तुमच्यावरही कारवाई करावी लागेल. उद्या सकाळी अकरा वाजता पोलीस स्टेशनला या. आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचेत. पोलीस म्हणाले. हो साहेब, राहुल कसंबसं म्हणाला. पोलिसांची व्हॅन धुरळा उडवत निघून गेली. झाल्या प्रकाराने घरातील सगळे हादरले होते. सगळ्यांसमोर एकच प्रश्न उभा होता, आरती गेली कुणीकडे? आणि हा फ्रॉड तिनेच केलाय की तिला फसवण्यात आलंय? घरात सगळेजण सुन्न होऊन बसले होते. आई आणि गीतिका झाल्या प्रकाराने पुरत्या गोंधळल्या होत्या. राहुल, अरे आरती कुणीकडे गेलीये, काही कल्पना आहे का तुला? आई म्हणाल्या. नाही आई, ती रात्रीत कधी गेली कळलंच नाही. गेले कित्येक दिवस तिचं वागणं मला थोडं विचित्र वाटत होतं, पण ती असं काही करेल असं मात्र वाटलं नव्हतं. राहुल हताश होत म्हणाला. दादा, आपल्याला उद्या पोलीस स्टेशनला जावं लागेल, नाहीतर उगाच प्रॉब्लेम व्हायचा. देवांश बोलला. मला तर काही समजेनासं झालंय. राहुल म्हणाला. तू जास्त विचार करू नकोस, जे होईल ते बघून घेऊ. देवांश राहुलला धीर देत म्हणाला. हम्म, मी रूममध्ये आहे. राहुल हताश मनाने रूममध्ये निघून गेला. रिया आणि रेणू रसिकाला घेऊन रेणूच्या रूममध्ये आल्या. गीतिका आणि आई किचनमध्ये निघून आल्या. आज कुणाचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आरतीने सगळ्यांनाच कोड्यात टाकलं होतं. ती कुठे गेली याबद्दल कुणालाही कल्पना नव्हती. नाईलाजास्तव आई आणि गीतिकाने साधंसं जेवण बनवलं. जेवण करून झालं तसं गीतिका रूममध्ये निघून आली. देवांश कुणाशी तरी फोनवर बोलत होता. गीतिका आलेली पाहताच त्याने कॉल कट केला आणि आत निघून आला. काय झालं देव, कुणाशी बोलत होतात? गीतिका म्हणाली. वकिलांना कॉल केला होता. दादाला उद्या पोलीस स्टेशनला बोलावलंय ना? देवांश म्हणाला. हम्म. देव, वहिनींची बातमी आता टीव्हीवर येणार ना? आता सगळेजण आपल्याकडेच त्याच नजरेने बघतील. गीतिका बोलली. गीत, तू टेन्शन घेऊ नकोस. हे बघ, या सगळ्यात आपली काय चूक आहे? वहिनीवरील आरोप तरी कुठे सिद्ध झालेत? आपली चूक नसेल तेव्हा माणसाने घाबरू नये. देवांश म्हणाला. बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला काय वाटतं, वहिनींनी हे सगळं केलं असेल? गीतिका बोलली. माहीत नाही, कदाचित हो, कदाचित नाही. तू या गोष्टीचा जास्त विचार करू नकोस. सध्या आपण रसिकावर फोकस करू. तिला प्रेमाची आणि आरामाची गरज आहे. ओके? देवांश बोलला. हो, गीतिका हसत म्हणाली. आरती गायब झाल्यापासून न्यूजवर त्याच त्या फ्रॉडच्या बातम्या येत होत्या. दुसऱ्या दिवशी देवांश आणि राहुल पोलीस स्टेशनला जाऊन आले. एक एक करून घरातील सगळ्यांची चौकशी करण्यात आली. या सगळ्यामुळे घरातील वातावरण गढूळ झालं होतं. एकीकडे हे सगळं चालू होतं, तर दुसरीकडे पारितोष आपली खेळी खेळत होता. त्याने पाठवलेल्या फोटोंचा गीतिकावर काही परिणाम होत नाही दिसताच त्याने देवांशला भडकवायचा प्रयत्न केला.
नेहमीप्रमाणे कॉलेज सुटल्यावर देवांश पार्किंगमध्ये निघून आला. तो गाडीत बसायला जाणार इतक्यात एका लहान मुलाने त्याला हाक मारली. त्याने मागे वळून पाहिलं तसं मुलाने त्याच्या हातात एक एन्व्हलप दिलं आणि पळून गेला. देवांशने एन्व्हलप ओपन केलं तर त्यात गीतिका आणि गौतमचे फोटो होते. हे फोटो कुणी पाठवले असतील आणि का? I know गीतिका असं काही वागणार नाही, पण तरीही हे फोटो? देवांशने एन्व्हलप गाडीत ठेवलं आणि घरी निघून आला. तो घरी आला तेव्हा गीतिका, रसिका, रेणू, रिया बाहेर पकडापकडी खेळत होत्या. गीतिकाला हसताना पाहून त्याला बरं वाटलं. नकळत त्याच्या चेहऱ्यासमोर ते फोटो आले. लवकरात लवकर ते फोटो कुणी पाठवले ते शोधून काढलं पाहिजे. हे काम तर पारितोषचं वाटतंय. खरंच जर त्याने असं केलं असेल तर यावेळेस मात्र त्याची सुटका नाही. देवांश स्वतःशीच विचार करू लागला. तेवढ्यात गीतिका त्याला धडकली. अगं हो हो, किती जोरात धडकतेस, देवांश बोलला. सॉरी रिंगमास्टर, गीतिका त्याच्या मागे लपत म्हणाली. दादा तू बाजूला हो, मी वहिनीला काही करून पकडणार, रेणू बोलली. आत्तू काकीला पकड, नाहीतर ती पळून जाईल, रसिका उड्या मारत म्हणाली. रेणू, गीतिका तुम्ही रसिकापेक्षा लहान आहात, देवांश तिथून बाजूला व्हायचा प्रयत्न करत म्हणाला. तसं गीतिका त्याच्या पाठीपाठी लपत जाऊ लागली. वहिनी ही चीटिंग आहे, रेणू बोलली. हो ना काकी, तू चीटिंग करते. चाचू सांग ना तिला, रसिका बोलली. ते तुमचं तुम्ही बघून घ्या, मी आत्ताच आलोय, थकलोय मी. देवांश पटकन तिथून निघून गेला. या चौघी मात्र बराच वेळ खेळत होत्या. आईंची हाक आली तसं गीतिका आत निघून आली. ती देवांशसाठी चहा घेऊन रूममध्ये आली. देवांश नुकतंच फ्रेश होऊन आला. त्याने तिच्याकडे पाहून स्माईल दिली. चहा पिऊन घ्या नाहीतर गार होईल, गीतिका बोलली. हम्म, देवांश म्हणाला. काय झालं, तुम्ही इतके शांत का आहात? काही झालंय का? गीतिका बोलली. मी कुठे शांत आहे, आत्ताच तुझ्याकडे पाहून हसलो ना, देवांश चहा पीत म्हणाला. असं नाही, तुमचा चेहरा उतरल्यासारखा वाटतोय, गीतिका बोलली. माझ्या गीतचं माझ्यावर एवढं लक्ष असतं, देवांश तिला जवळ घेत म्हणाला. लक्ष नाही, पण तुम्हाला पाहिल्यावर मला असं वाटलं. वहिनी अजून मिळाल्या नाहीत म्हणून टेन्शन आलंय का तुम्हाला? तुम्हाला कुणी काय बोललं का देव? गीतिका बोलत होती. किती प्रश्न पडतात तुला गीत, असं काही नाहीये. गणपती जवळ आले ना, गावाला जायला लागेल त्याचा विचार करतोय, देवांश बोलला. म्हणजे? गीतिका म्हणाली. म्हणजे गावाला गेल्यावर तुला असं जवळ घेता येणार नाही ना, देवांश डोळे मिचकवत म्हणाला. असं आहे का? गीतिका बोलली. हा असंच आहे. बरं ऐक ना, माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये, तोपर्यंत मी माझं काम आवरतो, देवांश बोलला. ओके ठीक आहे. गीतिका खाली निघून गेली. गीतिका गेली तसं देवांशने गॅलरीत येऊन कॉल केला. पाच दहा मिनिट तो बोलत होता. बोलून झालं तसं कॉल कट करून तो आत निघून आला. पंधरा वीस मिनिटात गीतिका त्याच्यासाठी खायला घेऊन आली.
त्याने तिच्या हातातील प्लेट घेतली. ती जायला निघाली तसं त्याने हाक मारली. गीत, कुणीकडे निघालीस? देवांश बोलला. खाली जाते जरा, गीतिका म्हणाली. तुझं काही काम आहे का? देवांशने विचारलं. नाही, सहजच, गीतिका म्हणाली. काही गरज नाही खाली जायची. गेले कित्येक दिवसात तुझं अभ्यासाकडे अजिबात लक्ष नाहीये. तुझं कॉलेजही बुडतंय आणि मला हे अजिबात आवडत नाहीये. घरातील वातावरण ठीक नाही माहितीये मला, पण म्हणून तू अभ्यास सोडून यात गुरफटावंस असं मला अजिबात वाटत नाही. Focus on your study, Devansh बोलला. काय झालं, तुम्ही आज असं का बोलताय? गीतिका म्हणाली. तुला माझं बोलणं चुकीचं वाटतंय का गीत? तूच विचार कर. गेले सात आठ दिवसात तू एकदा तरी अभ्यासाला बसलीयस का? गणपती जवळ येतायत तेव्हा आपल्याला गावी जावं लागेल, म्हणजे पर्यायाने तेव्हा तुझा स्टडी होणार नाही. असं असताना तू अभ्यासाकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? तुला आता खाली जायचंय ना, जा. पण उद्यापासून अभ्यास झाल्याशिवाय टाइमपास वगैरे काही करायचा नाही. समजलं? देवांश आवाज चढवत म्हणाला. त्याचा आवाजाचा टोन पाहून तिचे डोळे भरून आले. ती पटकन खाली निघून गेली. देवांशने लॅपटॉप ओपन केला आणि तो त्याच्या कामाला बसला. थोड्या वेळात त्याला मुलांना शिकवायला जायचे होते. देवांश रागवल्यामुळे गीतिका त्याच्यावर थोडी नाराज होती. ती त्याच्याशी कामापुरतं बोलत होती. कॉलेज आवरून झाल्यावर घरी आली की ती आईंना मदत करायची आणि रूममध्ये स्टडी करत बसायची. देवांशनेही तिच्याशी बोलणं टाळलं होतं. जोपर्यंत ती रेग्युलर स्टडी करत नाही तोपर्यंत आपण बोलायचं नाही हे त्याने आधीच ठरवलं होतं. देवांश कॉलेजमधून घरी आला. तो फ्रेश होऊन खाली निघून आला. सगळेजण चहासाठी त्याची वाट पाहत होते. देवांश डायनिंगवर येऊन बसला. गीतिकाने त्याला चहा दिला. आई बाबा, मी आठ दिवसासाठी बाहेर जातोय, देवांश बोलला. आठ दिवस? का रे, असं अचानक काय झालं? कुणीकडे जातोयस? आई बोलल्या. एका कॉलेजमध्ये गेस्ट लेक्चर म्हणून बोलावलंय. आठ दिवसाचे पंधरा दिवसही होतील, काही सांगता येत नाही, देवांश बोलला. देव, नंतर गेलास तर नाही का चालणार? घरातील परिस्थिती पाहतोयस ना? राहुल आजकाल खूप टेन्शनमध्ये असतो. त्याचं खाण्यापिण्याकडेही लक्ष नसतं, आई म्हणाल्या. आई, मला कळतंय, पण मला जावं लागणार. गणपतीच्या आत सिलेबस कंप्लीट करायला हवे. नंतर माझ्या स्टुडंटचा सिलेबसही कंप्लीट करायचा आहे. जायच्या आधी दादासोबत बोलून घेतो. तुम्ही सगळे रसिकाची काळजी घ्या. पोलीस आले तरी घाबरू नका, देवांश बोलला. उमा, तो बरोबर बोलतोय. आरतीसाठी आपण आपलं आयुष्य थांबवू शकत नाही ना? बोलू नये, पण पोलिसांना तिच्या विरोधात पुरावे मिळालेत. बाहेर लोक आपल्याकडे चुकीच्या नजरेने पाहतायत. राहुलला कामावर लोकांच्या बोलण्याचा त्रास सहन करावा लागतो. आजपर्यंत आरतीला आपण आपल्या परीने सांभाळून घेतलं, पण तिने जे करायचं तेच केलं, बाबा म्हणाले.
आई, बाबा बरोबर बोलतायत. पोलिसांनी वहिनीच्या फॅमिलीची चौकशी केली. त्यात तिच्या भावाच्या नावावर दोन तीन फ्लॅट असल्याचं समजलं. तो तर काहीच कमवत नाही, मग हे सगळं आलं कुठून? असो, मला यावर काही बोलायचं नाही. आता या घडीला दादा आणि रसिकाला सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. रेणू, रियाताई, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. रियाताई, तू कुणाच्या बोलण्यात येऊ नको. कुणालाही घाबरायची गरज नाही. अगदी काही वाटलं तर कीर्ती, विवेक यांना कॉल करा. समजलं? गणपतीच्या आत मी येतो. तुम्ही तयारी करून ठेवा. आपण सगळे गावी जाणार आहोत. रियाताई, तूही आमच्यासोबत चल. रेणू, तिकडे जायच्या आधी काकीला कॉल करून काय काय वस्तू आणायच्या ते विचारून घे. आयत्या वेळेस गडबड नको. देवांश बोलला. हो दादा, गुड. मी रूममध्ये जातो. मला जायची तयारी करायला हवे. मला उद्या सकाळी लवकर जायला निघायचंय. देवांश उठला आणि रूममध्ये निघून गेला. गीतिकाने जेवणाची तयारी केली आणि रूममध्ये निघून आली. देवांश त्यांचं काम करत होता. तिने तिची बुक्स काढली आणि स्टडीला बसली. पुस्तकं समोर असलं तरी तिचं त्याकडे बिलकुल लक्ष नव्हतं. डोक्यात देवांशचे विचार चालू होते. हे असे अचानक का जायला निघाले? माझ्यावर रागवून तर नाही ना जात? पण मी काय केलं? उलट तेच माझ्यावर रागवलेत. त्या दिवसापासून एकदा तरी स्वतःहून बोलायला आलेत का माझ्याशी? स्वतःला जाम हुशार समजायला लागलेत. गीतिका स्वतःशीच म्हणाली. तुझं मनातल्या मनात बोलून झालं असेल तर जरा इकडं लक्ष दे. देवांश म्हणाला. मी कुठे काय बोलते? गीतिका बोलली. ते कळतंय मला. देवांश हसत म्हणाला. उगाच हसू नका हा रिंग मास्टर. मी तुमच्यावर रागवले. गीतिका हाताची घडी घालत म्हणाली. Same to you. पण काय आहे ना, उद्या मी बाहेर जाणार आहे म्हणून मग. देवांश, तुम्हाला माझी काळजी करायची गरज नाही. माझं मी पाहून घेईन. गीतिका बोलली. हा, ते माहिती आहे मला, पण तुला माहीत नसलेली गोष्ट सांगतो. देवांश बोलला. कुठली? गीतिका म्हणाली. हेच की गावाला जाताना तुझा ड्रेस, वन पीस किंवा जीन्स घालायचा विचार असेल तर तो बाजूला ठेव. तिकडे कंपल्सरी साडी नेसावी लागते. देवांश म्हणाला. काय? म्हणजे मी दिवसभर साडी नेसू? गीतिका, दिवसभर नव्हे, रात्रभर सुद्धा. गणपतीत घरातील सगळेजण, स्पेशली लेडीज, सकाळी लवकर पाचला उठतात. घरात कमीत कमी वीस पंचवीस लोक असतात. आजूबाजूचे येतात ते वेगळे. त्यांची उठबस करायची असते. देवांश, एवढे लोक? गीतिका म्हणाली. हो, एवढंच नाही तर तिकडे कामवाली हा प्रकार गणपतीत नसतो. कारण सगळ्यांच्या घरात गणपती बसतात. त्यामुळे भांडी कपडे आपल्यालाच धुवावे लागतात. देवांश बोलला. नाही, गीतिका म्हणाली. अजून एक, देवांश बोलत होता. तुम्ही मला मुद्दाम घाबरवताय ना रिंगमास्टर? दुष्ट, फार दुष्ट आहात तुम्ही. मला विनाकारण घाबरवलं तर मी एक पंच देईन का तुम्हाला? गीतिका बोलली. तुझा विश्वास नसेल तर आईला विचार. बरं, अजून एक सांगायचं राहिले. देवांश बोलला. आत्ता काय? तिकडे तू मला रिंगमास्टर किंवा देवांश असं हाक मारू शकणार नाही. मग काय मारू?
अहो अशी हाक मारायची. रियाताई आणि रेणूला काय हाक मारणार तू? देवांश बोलला. तुम्ही माझी शाळा घेताय का? गीतिका. अरे मी इतकं प्रेमाने सांगतोय तर तू माझ्यावरच चिड. देवांश म्हणाला. मला नाही ऐकायचं. मी खालीच जाते ते. इथे थांबले तर तुम्ही मला त्रास द्याल. गीतिका खाली जायला निघाली. देवांशने तिचा हात धरून तिला जवळ ओढलं. मला सोडा हा देव. गीतिका खोटं खोटं रागवत म्हणाली. बिलकुल नाही. मी उद्या बाहेर जाणार. मग आज तू माझ्या जवळ नको का? रागवलेस माझ्यावर? देवांश बोलला. मी कशाला तुमच्यावर रागवू? गीतिका म्हणाली. मला माहिती आहे तू माझ्यावर रागवलेस गीत. मला माहिती आहे घरातील वातावरण बरोबर नसल्यामुळे कुणाचंच कशात लक्ष लागत नव्हतं. पण म्हणून आपण आपली रोजची कामं बाजूला ठेवून टाइमपास करणं कितपत योग्य आहे? तू तुझं स्टडीमधील लक्ष पूर्ण काढून घेतलं होतंस म्हणून रागवलो मी. कितीही प्रॉब्लेम आले तरी आपण आपलं ध्येय विसरून कसं चालेल सांग? म्हणून बोललो मी. तुला ओरडायला मला आवडतं असं काही नाहीये. देवांश म्हणाला. पण मला सवय नाही तुमच्या ओरड्याची. तुम्ही प्रेमाने सांगू शकत होतात ना? गीतिका म्हणाली. काही गोष्टीत थोडं स्ट्रिक्ट व्हावं लागतं गीत. बरं ऐक, गणपतीत जायच्या आधी तू तुझी शॉपिंग करून घे. साडी वगैरे घ्यायची असेल ना तुला? तू रेणू आणि रियाताई जाऊन या. रियाताईला पण काय हवे ते घेऊन दे. ती आपल्याकडे मागणार नाही. देवांश म्हणाला. तुम्ही का नाही शॉपिंगला? मला तुमच्यासोबत शॉपिंग करायची होती ना देव. गीतिका म्हणाली. ती दिवाळीत करू. आत्ता मला जावं लागेल. देवांश बोलला. ही चिटिंग आहे रिंगमास्टर. गीतिका म्हणाली. आत्तापुरती माफी असावी राणी साहेब. नेक्स्ट टाइम तुला नक्की घेऊन जाईन. देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. हां, बोल ना की फक्त लाजतच राहणार आहेस? तो तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवत म्हणाला. तुम्ही मला त्रास देऊ नका. गीतिका बोलली. हा त्रास आवडत नाही का तुला? देवांश म्हणाला. मला काम आहे, मी जाते. गीतिका पळत खाली निघून गेली. ती गेली तसं तो हसायला लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी देवांश त्याच्या कामाला निघून गेला. आज जवळजवळ महिना दीड महिन्यांनी आरती पोलिसांच्या ताब्यात आली. आरती मिळाली कळताच राहुल तिला भेटायला पोलीस स्टेशनला गेला. त्याने इन्स्पेक्टरकडे पाच मिनिट बोलायची परवानगी मागितली. पोलिसांनी परवानगी देताच तो तिला भेटायला गेला. आरती मान खाली घालून बसली होती. राहुलने तिला हाक मारली. आरती. राहुल, राहुल, बरं झालं तुम्ही आलात. या लोकांनी मला विनाकारण पकडून ठेवलंय. यात माझी काही चूक नाही राहुल. आरती म्हणाली. मी तुला काय कमी केलं म्हणून तू आमच्याशी असं वागलीस? सांग ना आरती. राहुल रागात म्हणाला. राहुल, माझी यात काही चूक नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आरती बोलली. मग मला सांग, तुझ्या भावाच्या नावावर जे तीन फ्लॅट आहेत ते कसे काय घेतले त्याने? राहुल बोलला. मला नाही माहित, पण माझा यात काही दोष नाही. आरती बोलली. खोटं, किती खोटं बोलणार तू आरती? तुला काय वाटतं मला कळणार नाही? हे बघ, हे तुझं पासबुक ज्यात तुझा सगळा पैसा आहे. राहुल तिला पासबुक दाखवत म्हणाला.
हे तुम्हाला कसं मिळालं? I mean कुठून? आरतीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तुला काय वाटलं? देवाने तुला एकटीलाच अक्कल दिली आहे का? हे पासबुक मी पोलिसांच्या हवाली करणार आहे. तू हे पासबुक कुठे ठेवलेस सांगू? सांगू का बोल? राहुल म्हणाला. राहुल प्लीज, हे पासबुक तुम्ही पोलिसांना देऊ नका. यातील पैसे आपल्याला कामाला येतील. आपल्या रसिकाचं भविष्य उज्ज्वल होईल. आरती बोलली. भविष्य माय फूट. माझ्या मुलीचं भविष्य उज्ज्वल करायला मी समर्थ आहे, समजलं तुला? तिचा बाप तेवढा सक्षम आहे. आज तू तुझ्या भविष्याची चिंता कर. मी डिवोर्स देणार आहे तुला. तुझ्यासारख्या बाईला मी माझ्या नजरेसमोरही धरू शकत नाही. राहुल बोलला. हे पासबुक तुम्हाला देवांश भाऊजींनी दिलं ना? तो माणूस तर सज्जनतेचा पुतळा समजतो स्वतःला. त्याला मिळेल असं वाटलं नव्हतं मला, पण चलाख निघाला तो. तुम्ही पण काय त्याच्या नादी लागता? तो जळतो तुमच्यावर. आरती दात ओठ खात म्हणाली. शटअप, चुप, बिलकुल चुप. माझ्या भावाबद्दल एक शब्द जरी काढलास तर बघ. राहुल म्हणाला. तुमचा भाऊ साधासुद्धा नाही समजलं ना? चॅप्टर आहे तो. त्याला स्वतःला भिकेचे डोहाळे लागलेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण. मस्त ऐशोआरामात जगायचं सोडून जगदुनियेला पैसे वाटत फिरतात. समाजसेवा म्हणे. आरती म्हणाली. तुझ्यासारख्या निर्बुद्ध बाईला काय कळणार? तुझ्या या केससोबत मी डिवोर्स पिटिशन आणि माझ्या रसिकाची कस्टडी अशा दोन्ही केस फाईल करतोय. Get lost. Rahul रागात बाहेर निघून आला. राहुलने त्याच्याकडचं पासबुक पोलीस स्टेशनला सबमिट केलं आणि तिथून बाहेर पडला. गीतिका रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. आतापर्यंत तिने देवांशला दहा ते पंधरा कॉल करून झाले असतील. त्याचा मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. तिने रागात मोबाईल बेडवर आदळला आणि बॅग भरायला घेतली. ती देवांशचे कपडे बॅगेत भरू लागली. तेवढ्यात एक एन्व्हलप खाली पडलं. गीतिकाने एन्व्हलप ओपन केलं. त्यात तिचे आणि गौतमचे फोटो होते. फोटो पाहून गीतिका शॉक झाली. तिने एन्व्हलप उलटून पालटून पाहिलं. त्यावर देवांशचं नाव होतं. कुणी पाठवलं असेल हे एन्व्हलप? यात जो फोटो आहे तो मी आणि गौतम पार्किंगमधून कॉलेजला जात असतानाचा आहे. तेव्हा माझा पाय घसरून मी पडणार तेव्हा गौतमने मला हात दिला होता, तेव्हाचा फोटो. हे फोटो गौतमने तर देवांशला पाठवले नसतील ना? पण तो कसा काय फोटो काढेल? एन्व्हलपवरचं अक्षरही त्याचं वाटत नाही. मला पाठवलेल्या एन्व्हलपवर कुणाचं नाव नव्हतं, पण ही एन्व्हलप आणि मला आलेली एन्व्हलप सेम वाटतायत. हे अक्षर कुणाचं असेल? गीतिका अक्षर न्याहाळून पाहू लागली. तेवढ्यात तिच्या डोक्यात प्रकाश पडला. तिचे डोळे रागाने लालेलाल झाले. तिने सगळी एन्व्हलप सॅकमध्ये भरली आणि खाली निघून आली. आई, मी जरा बाहेर जाऊन येते, गीतिका म्हणाली. गीतिका, येताना गजरेवाल्यांना उद्याची आठवण कर. आपण संध्याकाळी गावी जायला निघणार आहोत. आपल्याला सोबत न्यावी लागतील, आई म्हणाल्या. हो आई, सांगते. गीतिकाने गाडीची चावी घेतली आणि बाहेर जायला निघाली. तिला आजपर्यंत फक्त शंका होती, पण आज ती खरी झाली. तिने गाडीचा स्पीड वाढवला. कधी एकदा त्याला भेटते असं तिला झालं होतं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.